दादा, इचलकरंजीला शासकीय हॉस्पिटल आहे, ते होतं नगरपालिकेचं. 2016ला तुम्ही घेतलं, शासनाने घेतलं. 2016ला ज्यावेळी घेतलं त्यावेळी दरवर्षी 11 कोटी रुपये तुम्ही त्या हॉस्पिटलसाठी खर्च करायचे होते. आजपर्यंत काही केलं नाही. मध्यंतरी आपण त्या हॉस्पिटलच्या बांधकामासाठी आपण निधी दिला. अतिशय चांगलं हॉस्पिटल झालं, 300 बेडचं हॉस्पिटल आहे. तिथं आता सिटी स्कॅन आला, MRI द्यायचा संबंधीचा निर्णय होता. MRIचं मशीन तिथं अजूनही येत नाही दादा. आता माझी विनंती आहे, निदान गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, झोपडपट्टीवासियांचं गाव आहे, तिथे MRI वगैरे चांगल्या सुविधा द्या. 147 लोकांचा स्टाफ 200 ते 300 बेड झाल्यानंतर आमच्या तिथं प्रलंबित आहे. चांगले डॉक्टर्स असतील, सिस्टर्स असतील, ब्रदर्स असतील, बाकीचा स्टाफ असेल, तो अजूनही भरत नाही दादा. वर्ष दीड वर्ष झालं. हे केवळ नुसतं मंजूर म्हणून होत नाही, तिथं स्टाफ दिल्याशिवाय काय करणार आहे आम्ही? त्यासाठी आपण तातडीने त्याच्यासाठी आवश्यक अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा.